स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आजच्या क्लासमध्ये आपण अकरा जुलै रोजी घडलेल्या सर्व I am P आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला. पंतप्रधान नरेंद्र मोदींना नुकताच कोणत्या देशाने Order of the Most Ancient Welwitschia Mirabilis हा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान केला? महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नामिबिया. हा प्रश्न आपण डिटेलमध्ये पाहू. नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी नामिबिया सरकारने पंतप्रधान नरेंद्र मोदींना त्यांच्या द्विपक्षीय संबंधातील योगदानाबद्दल Order of the Most Ancient Welwitschia Mirabilis हा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान केला. हा मोदींना मिळालेला सत्तावीसवा आंतरराष्ट्रीय सन्मान आहे. दोन हजार पंचवीसमध्ये पंतप्रधान मोदींना मिळालेल्या आंतरराष्ट्रीय सन्मानावर एक नजर टाकूया. बारा मार्चला मॉरिशसचा Grand Commander of the Order of the Star and Key of the Indian Ocean हा सर्वोच्च नागरी सन्मान मिळाला. पाच एप्रिलला श्रीलंकेचा श्रीलंका मित्र विभूषणा सन्मान मिळाला. सोळा जूनला सायप्रसचा Grand Cross of the Order of Makarios Three सन्मान मिळाला. दोन जुलैला घाना देशाचा Officer of the Order of the Star of Ghana हा सन्मान मिळाला. चार जुलैला त्रिनिदाद व टोबॅगो देशाचा Order of the Republic of Trinidad and Tobago देशाचा सर्वोच्च सन्मान मिळाला. आठ जुलैला ब्राझीलचा Grand Collar of the National Order of the Southern Cross सन्मान मिळाला. नऊ जुलैला नामिबियाचा Order of the Most Ancient Welwitschia Mirabilis हा सत्तावीसवा आंतरराष्ट्रीय सन्मान मिळाला आणि दोन हजार पंचवीसचा मोदींचा हा आत्तापर्यंतचा सातवा आंतरराष्ट्रीय सन्मान आहे. ओके, हे सर्व I am P fact आहेत, तर नोट करत चला. पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा. एक्सरसाइज जामाता हा संयुक्त तटरक्षक सराव भारताने कोणत्या देशासोबत दोन हजार पंचवीसमध्ये चेन्नई येथे आयोजित केला होता? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे जपान. स्पष्टीकरण समजून घेऊ. एक्सरसाइज जामाता हा एक संयुक्त तटरक्षक सराव आहे. हा सराव भारत आणि जपान यांच्या दरम्यान दोन हजार पंचवीसमध्ये चेन्नई येथे झाला. यामध्ये दोन्ही देशांच्या तटरक्षक दलांनी सागरी सुरक्षा, शोध व बचाव कार्य यावर भर दिला. या सरावाचा उद्देश इंडो पॅसिफिक क्षेत्रात सहकार्य व समन्वय वाढवणे हा होता. यासाठी जपानी जहाज इत्सुकुशिमा यावेळी चेन्नई बंदरात दाखल झाले होते. जामाता हा शब्द जपानी भाषेतील असून याचा अर्थ आहे सुरक्षित प्रवासाची शुभेच्छा. ओके. प्रश्न तिसरा.
आशियाई पॅरातिरंदाजी स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये भारताने कोणते स्थान पटकावले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे दुसरे. स्पष्टीकरण पाहू. चीन बीजिंग येथे पार पडलेल्या आशियाई पॅरातिरंदाजी स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये भारताने एकूण नऊ पदके जिंकली. त्यामध्ये तीन सुवर्ण, तीन रौप्य आणि तीन कांस्य पदकांचा समावेश आहे. या कामगिरीमुळे भारत दुसऱ्या क्रमांकावर राहिला. या स्पर्धेत हरविंदर सिंघने दोन सुवर्ण पदके जिंकली आणि एक सुवर्ण पदक कंपाऊंड महिला टीममध्ये शीतलदेवी व ज्योती यांनी जिंकले. आशियाई पॅरातिरंदाजी स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये प्रथम स्थान चीनने पटकावले आहे, दुसरे स्थान भारताने आणि तिसरे स्थान सिंगापूरने पटकावले. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा. भारताच्या युपीआय प्रणालीचा स्वीकार करणारा जगातला आठवा देश व कॅरिबियनमधील पहिला देश कोणता आहे? योग्य उत्तर आहे त्रिनिदाद आणि टोबॅगो. डिटेलमध्ये समजून घेऊ. युपीआय म्हणजे युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस स्वीकारणारा कॅरिबियनमधील पहिला देश त्रिनिदाद आणि टोबॅगो ठरला आहे. तो जगातील आठवा देश आहे ज्याने भारताची डिजिटल पेमेंट प्रणाली स्वीकारली आहे. ही सेवा एन पी सी I म्हणजे नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या इंटरनॅशनल शाखेच्या माध्यमातून सुरू करण्यात आली आहे. यामुळे भारतीय पर्यटक व एन आर I लोकांना तिथे थेट युपीआयद्वारे व्यवहार करता येणार आहेत. युपीआय स्वीकारणारे आठ देश आहेत भूतान, फ्रान्स, मॉरिशस, नेपाळ, सिंगापूर, श्रीलंका, संयुक्त अरब अमिरात, त्रिनिदाद आणि टोबॅगो. त्रिनिदाद आणि टोबॅगोच्या प्रधानमंत्री आहेत कमला प्रसाद बिसेसर आणि राष्ट्रपती आहेत क्रिस्टीन कंगालू. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा. कोणत्या राज्याने सरकारी नोकऱ्यांमध्ये महिलांसाठी असलेले पस्तीस टक्के आरक्षण केवळ स्थानिक महिलांसाठी लागू करण्याचा निर्णय घेतला आहे? योग्य उत्तर आहे बिहार. डिटेलमध्ये हा प्रश्न समजून घेऊ. बिहार राज्य सरकारने सरकारी नोकऱ्यांमध्ये लागू केलेले पस्तीस टक्के आरक्षण आता डोमिसाईल धोरण अंतर्गत लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. याचा अर्थ असा की या आरक्षणाचा लाभ फक्त बिहारच्या स्थायी निवासी महिलांना मिळणार आहे. बिहारच्या बाहेरील अन्य राज्यांच्या महिलांना या आरक्षणाचा लाभ मिळणार नाही. त्यांना सामान्य प्रवर्गातून स्पर्धा करावी लागेल. तसेच आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी बिहार सरकारने बिहार युवा आयोगचे गठनही केले आहे. ओके. प्रश्न सहावा. कोणत्या राज्य सरकारने मच्छरांचा धोका टाळण्यासाठी ए आय आधारित एस मॉस प्रणाली सुरू केली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे आंध्र प्रदेश. डिटेलमध्ये समजून घेऊ. आंध्र प्रदेश सरकारने मच्छरांवर नियंत्रण ठेवण्यासाठी एस मॉस म्हणजे स्मार्ट मॉस्किटो सर्व्हेलन्स सिस्टीम ही ए आय आधारित प्रणाली सुरू केली आहे.
यामध्ये ड्रोन, सेन्सर आणि डेटा डॅशबोर्डचा वापर करून मच्छरांच्या प्रजाती आणि प्रमाणावर लक्ष ठेवले जाते, जेणेकरून योग्य वेळी फॉगिंग किंवा कीटकनाशक फवारणी करता येईल. या प्रणालीचा उद्देश डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया यांसारख्या आजारांचा फैलाव रोखणे आहे. ओके, सातवा प्रश्न आहे, जुलै दोन हजार पंचवीसमध्ये बिमस्टेक देशांसाठी कर्करोग काळजी प्रशिक्षण कार्यक्रम कोणत्या देशाने सुरू केला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे भारत. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. भारताने सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथील टाटा मेमोरियल सेंटरमध्ये बिमस्टेक सदस्य देशांसाठी विशेष कॅन्सर काळजी प्रशिक्षण कार्यक्रम सुरू केला. हे प्रशिक्षण radiation oncology, nuclear medicine, radiology या क्षेत्रात होते. हा कार्यक्रम भारत सरकारचा परराष्ट्र मंत्रालय व अणुऊर्जा विभाग यांच्या सहकार्याने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे उद्घाटन ए के मोहंती यांच्या हस्ते करण्यात आले होते. यामध्ये बांगलादेश, भूतान, म्यानमार, नेपाळ या देशांचे एकवीस प्रतिनिधी सहभागी झाले होते. ओके, प्रश्न आठवा, जुलै दोन हजार पंचवीसमध्ये I P एलमध्ये सर्वात मूल्यवान टीम कोणती बनली आहे? योग्य उत्तर आहे आर सी बी. स्पष्टीकरण पाहू. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये प्रसिद्ध आर्थिक सल्लागार कंपनी होलिहान लोकीने I P L फ्रँचायझींची ब्रँड किंमत जाहीर केली. या अहवालानुसार आरसीबीची ब्रँड किंमत दोनशे एकोणसत्तर मिलियन म्हणजेच two point six nine crore dollar इतकी झाली आहे, जी I P एलमध्ये सर्वाधिक आहे. त्यांनी यावर्षी पहिले I P L विजेतेपदही पटकावले, ज्यामुळे त्यांच्या ब्रँडला मोठी चालना मिळाली. यामध्ये दुसऱ्या स्थानी मुंबई इंडियन्स तर तिसऱ्या स्थानी चेन्नई सुपर किंग्ज आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा, जागतिक लोकसंख्या दिवस कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे अकरा जुलै. हा प्रश्न डिटेलमध्ये समजू. जागतिक लोकसंख्या दिवस दरवर्षी अकरा जुलै रोजी साजरा केला जातो. यामागचा उद्देश म्हणजे लोकसंख्या वाढ, स्त्रियांचे आरोग्य आणि कौटुंबिक नियोजन याबाबत जनजागृती करणे आहे. संयुक्त राष्ट्रसंघाने एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये या दिवसाची सुरुवात केली. अकरा जुलै एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये जगाची लोकसंख्या पाचशे कोटींवर म्हणजेच पाच अब्जवर गेली होती. त्याच घटनेच्या स्मरणार्थ हा दिवस निवडण्यात आला आहे. यंदा दोन हजार पंचवीसची या दिवसाची थीम आहे तरुणांना सशक्त बनवणे, जेणेकरून ते न्याय्य आणि आशावादी जगात आपल्या इच्छेप्रमाणे कुटुंब तयार करू शकतील. इंग्लिशमध्ये Empowering young people to create the families they want in a fair and hopeful world. Okay, दहावा प्रश्न, दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आशिष शेलार यांनी महाराष्ट्राच्या कोणत्या पारंपरिक उत्सवाला राज्य उत्सव म्हणजेच स्टेट फेस्टिवल म्हणून घोषित केले? योग्य उत्तर आहे गणेश उत्सव. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी विधानसभेत सार्वजनिक गणेशोत्सवाला महाराष्ट्राचा राज्य उत्सव म्हणजे स्टेट फेस्टिवल म्हणून घोषित केल्याचे जाहीर केले. हा सण लोकमान्य टिळकांनी अठराशे त्र्याण्णव साली सुरू केला होता. तो महाराष्ट्राच्या सांस्कृतिक व ऐतिहासिक परंपरेचा भाग मानला जातो आणि तो सामाजिक ऐक्य, राष्ट्रभावना, स्वाभिमान या मूल्यांचा प्रतीक आहे, असे त्यांनी विधानसभेत जाहीर केले. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thanks for watching.